दो हो हो। दोन हजार सहापासनं पक्षामध्ये कार्यरत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे पक्ष संघटना वाढवणं हे साहेबांनी आम्हाला ज्या प्रकारे पक्ष संघटना वाढत गेली दोन हजार पंधरा सोळापर्यंत जी आम्ही त्याच्यात पूर्णपणे आमचा हातभार होता प्रभागामध्ये दोन हजार दहाला आम्ही निवडणूक लढलो आम्ही जिंकलो तुमसिटीन दोन टाईम ज्या नगरसेविका होत्या निवडून येणाऱ्या त्या मंगलादाई सुळे यांनाही आम्ही पाडलं त्या ठिकाणी बने शंभर दिवशी मतांच्या अंतराने त्याच्यानंतर दोन हजार पंधराला आम्ही स्वतः उभा होतो दोन हजार सुद्धा भल्याभल्यांना इथे पाचशे मतं मिळाली त्या ठिकाणी आम्ही आमच्या वॉर्डमध्ये हजार मतं घेतली जेव्हा मोदी लाट होती त्यावेळेस पण गेल्या काही वर्षामध्ये जे काही राजकारण आणि जे काही बदलत्या भूमिका आहेत बदलत्या भूमिकांमुळे आम्हाला लोकांना आणि आम्हाला कार्यकर्त्यांमध्ये दुखही निर्माण होते आणि कार्यकर्त्यांना तोंड देणं कठीण होत चाललेलं सतत चार अर्थ प्रश्न विचारतात मतदार प्रश्न विचारतात मग त्यावेळेस त्यामुळे आम्ही काल साहेबांच्या याच्यानंतर एक डिसिजन घेतला राजकारण राजकारणात आलेलो साहेबांमुळे त्यामुळे आत्ता आम्ही सध्या तरी राजकारणाला आम्ही राणाम करतो